एम पी एस सीच्या स्पर्धक विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आपण सोडवित आहोत. एम पी एस सीच्या अनेक परीक्षांना येऊन गेलेले प्रश्न आपण विचारात घेत आहोत, त्यामुळे पुढील परीक्षा आपल्याला निश्चितच सोप्या जाणार आहेत. प्रश्न कशा स्वरूपाचे असतात हे यावरून लक्षात येतं. लिपिक टंकलेखक पूर्व परीक्षा दोन हजार सतराचा प्रश्न आहे. वर्गमुळात छत्तीस गुणिले नऊ वजा हे कंसात आहे, वजा पन्नास गुणिले तीस हे दुसऱ्या कंसात आहे, अधिक तिसरा कंस आहे चौऱ्याऐंशी गुणिले नऊ, प्रश्नचिन्ह आहे. या ठिकाणी दिलेल्या या माहितीनुसार आपल्या लक्षात यायला हवं. एक दोन तीन जिथं येणार आहे तिथं एक ठेवायचं, चार पाच सहा जिथं आहे तिथं दोन ठेवायचं, सात आठ आणि नऊ जिथं आहे तिथं तीन ठेवायचं. ओके, या ठिकाणी तीन आहे म्हटल्यानंतर आपल्याला एक ठेवायला हवं. ओके, सोळा वर्गमुळात सोळा, त्यानंतर गुणिले नऊ आहे तिथं आपल्याला तीन ठेवायचे आहे. शून्याच्या जागी शून्यच, मात्र शून्य शून्याच्या जागी शून्यच ठेवायचं. ओके, त्यानंतर वजा एक, पाचच्या जागी दोन आहे, शून्य तसंच, गुणिले तीनच्या जागी एक ठेवायचं आहे, दहा अधिक सात आठ नऊच्या ठिकाणी तीन ठेवायचं आहे, गुणिले नऊच्या ठिकाणी तीन. ओके, हे चारच्या ठिकाणी पण दोन ठेवायचं आहे. बत्तीस गुणिले तीन, वीस गुणिले दहा, सोळा गुणिले तीस, सो सॉरी, आणि सहाच्या ठिकाणी पण दोन ठेवायचे आहे, म्हणजे बारा गुणिले तीस, बारा त्रिक छत्तीस, वजा वीस गुणिले दहा दोनशे अधिक बत्तीस त्रिक शहाण्णव. इथं चौऱ्याऐंशी गुणिले नऊ आहे, आठच्या ठिकाणी तीन घेतलेलं आहे, चारच्या ठिकाणी दोन घ्यायचं आहे आणि या ठिकाणी नऊच्या ठिकाणी घ्यायचं आहे, नऊच्या ठिकाणी तीन घ्यायचं. ओके, अशा पद्धतीनं. त्यामुळं तीनशे साठ गुणिले तीनशे साठ वजा दोनशे ही वजाबाकी जी आहे शून्य तसंच सहा तसंच तीनातून दोन गेला एक, तीनशे साठमधून दोनशे गेले एकशे साठ अधिक शहाण्णव, त्यामुळे वर्गमुळात एकशे साठ आणि शहाण्णव दोनशे छप्पन आणि दोनशे छप्पनचं वर्गमूळ सोळा, त्यामुळे अचूक पर्याय या ठिकाणी सोळा आहे, नंबर तीन. ओके स्पर्धक विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच प्रश्न जो आपण सोडवला दिलेल्या माहितीनुसार असं म्हटलेलं होतं स्पष्टीकरणामध्ये, परंतु माहिती कोणती होती हे सांगायचं राहिलेलं होतं. पहा, एका संकेतानुसार एक देव एक दोन तीन या सर्व अंकांची किंमत एक आहे, तसेच चार पाच सहा या सर्व अंकांची किंमत दोन आहे आणि सात आठ नऊ या सर्व अंकांची किंमत तीन आहे, शून्याची किंमत शून्य आहे. त्यानुसार आत्ता आपण जे उदाहरण सोडवलेलं आहे एक दोन तीन या संख्यासाठी या अंकासाठी आपण एक घेतलं होतं, चार पाच सहासाठी दोन घेतलं होतं, सात आठ नऊसाठी तीन घेतलं होतं आणि शून्यासाठी शून्य ठेवलेलं होतं, म्हणून आपल्याला तो पर्याय सोळा मिळालेला आहे. ओके, पुढचा प्रश्न आहे लिपिक टंकलेखक पूर्वपरीक्षा दोन हजार सतराचा प्रश्न आहे. खालील उदाहरणात स्टार चिन्हाच्या जागी कोणता अंक असेल? या ठिकाणी पहा, इथं सात आहे म्हणजे बेरीज केली आहे, सहा दोन आठ नऊ सतराला सात, हातच्याला एक. पाहूया तीन दोन पाच आणि एक सहा, इथंही हातच्या आलेला आहे इथला, म्हणजे नक्की या ठिकाणी समान संख्या पाच असलीच पाहिजे. इथं पाच, इथं पाच, पाच आणि पाच दहा आणि चार चौदा आणि हातच्या एक आलेला आहे पंधरा, मग हातच्या एक इथं एक आणि एक दोन आणि तीन पाच आणि दोन सात, पाच अंक स्टारच्या ठिकाणी असलाच पाहिजे. ओके, पर्यायामध्ये पाच अंक नंबर तीनचा आहे, बाकी तीन चार सहा हे अंक तिथं येऊ शकत नाहीत. संयुक्त गट व पूर्व परीक्षा दोन हजार सतराचा प्रश्न आहे. जर गुणिलेचा अर्थ वजा, भागिलेचा अर्थ अधिक, अधिकचा अर्थ भागिले आणि वजाचा अर्थ गुणिले, तर खालीलपैकी कोणते समीकरण बरोबर आहे? पंधरा वजा पाच भागिले पाच गुणिले वीस अधिक दहा बरोबर सहा. करून पाहिलं येत नाही. आठ भागिले दहा वजा तीन अधिक पाच गुणिले सहा बरोबर आठ. पाहूया या ठिकाणी आठ भागिलेसाठी काय म्हटलेलं आहे? भागिलेचा अर्थ अधिक, परत वजाचा अर्थ गुणिले.
आणि अधिकचा अर्थ भागिले पाच आणि गुणिलेचा अर्थ वजा सहा. बघूया बरोबर काय येतंय. इथं आठ अधिक दहा त्रिक तीस भागिले पाच वजा सहा, भागाकार बोडमास नियम, भागाकार पहिल्यांदा अधिक पाच सक्क तीस, तीसला पाच भागलं, पाच सक्क तीस वजा सहा अधिक सहा वजा सहा आठ, बरोबर आठ आहेच, बरोबर आठ आहेच, बरोबर आठ आहेच, म्हणजे पर्याय नंबर दोन अचूक या ठिकाणी पर्याय नंबर दोन. ओके. लिपिक टंकलेखक परीक्षा दोन हजार चौदाचा प्रश्न आहे. खालील समानतेत प्रश्न चिन्हाच्या जागी कोणती दोन चिन्हे क्रमाने येतील? गुणिले अधिक पाहिलं, गुणिले गुणिले पाहिलं, भागिले गुणिले पाहिलं करून येत नाही. पर्याय पहा, चौथा पर्याय अधिक चिन्ह पहिल्यांदा ना, दोन अधिक आठ इथं गुणिले बारा म्हणजे बारा अठ्ठे शहाण्णव आणि दोन अठ्ठ्याण्णव. अचूक पर्याय नंबर चार. लिपिक टंकलेखक परीक्षा दोन हजार तेराचा प्रश्न आहे. लिपिक टंकलेखक परीक्षा दोन हजार तेराचा प्रश्न आहे. जर अधिकचा अर्थ गुणिले वजाचा अर्थ भागिले, भागिलेचा अर्थ अधिक आणि गुणिलेचा अर्थ वजा, तर वीस भागिले चाळीस वजा चार गुणिले पाच अधिक सहा बरोबर प्रश्नचिन्ह. पाहूया या ठिकाणी वीस भागिलेचा अर्थ अधिक चाळीस वजाचा अर्थ भागिले चार गुणिलेचा अर्थ वजा पाच अधिकचा अर्थ गुणिले सहा. त्यामुळं प्रथम भागाकार बोडमाचा नियम वीस चार दहा चाळीस दहा आलं वजा सहा पंचे तीस वीस आणि दहा तीस वजा तीस शून्य. अचूक पर्याय नंबर एक. ओके. लिपिक टंकलेखक मुख्य परीक्षा दोन हजार एकवीसचा प्रश्न आहे. शून्य पॉईंट सात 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 हा आवर्ती दशांश अपूर्णांक पी छेद क्यू स्वरूपात लिहा. हे पर्याय आहेत.
या ठिकाणी शून्य पॉईंट सात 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 म्हणजे शून्य पॉईंट सातच एकदा डॉट डॉट आहे, लक्षात ठेवायचं. बरोबर आपण एक्स मानलं, दशकाच्या ठिकाणी दशांश चिन्ह असल्यामुळं दोन्ही बाजूला आपण दहा न गुण्या, इथं सात, पुढं सात आहेत, सात पॉईंट सात बरोबर एक्सला आपण दहा न गुणायचं दहा एक्स. हे समीकरण पहिलं, हे दुसरं, दोनमधून एक वजा करायचं, दहा एक्स वजा एक्स बरोबर सात पॉईंट सात वजा शून्य पॉईंट सात, दहा एक्समधनं शून्य पॉईंट सात, दशकाच्या ठिकाणी दशांश चिन्ह आहे, सात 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 पुन्हा पुन्हा आले, त्यामुळं एक सात घेतला आपण, पुढं सात आहेतच, त्याला एक्स आपण मांडलं. दशकाच्या ठिकाणी दशांश चिन्ह आहे म्हणून दोन्ही बाजूला दहा न गुणलं दोन्ही बाजूला, एक्सला दहा न गुणलं दहा एक्स, शून्य पॉईंट सात दहा न गुणल्यानंतर सात पूर्ण झालं, पुढं सात आहेच, त्यामुळं दुसऱ्यातनं वजा करायचं पहिलं दहा एक्स वजा एक्स सात पॉईंट सात वजा शून्य पॉईंट सात, दहा एक्समधनं एक एक्स गेला नऊ एक्स बरोबर, पलीकडला सात गेले, दशांश चिन्हाच्या पलीकडला अंक सात सात गेला, त्यामुळं सातमधनं शून्य गेले सात, एक्स बरोबर सात छेद नऊ. अचूक पर्याय सात छेद नऊ, म्हणजे याचा अर्थ शून्य पॉईंट पाच शून्य पॉईंट शून्य पॉईंट पाच हे पाच छेद नऊ, शून्य पॉईंट सहा शून्य पॉईंट सहा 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 असेल, डॉट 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 पुढं आहे, इथं सहा छेद नऊ, अशाच पद्धतीनं सात छेद नऊ. ओके, अचूक पर्याय नंबर तीन सात छेद नऊ. ओके, अशा पद्धतीनं स्पर्धक विद्यार्थी मित्रांनो तयारी करत राहा, यश आपलेच आहे. धन्यवाद.